जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या बालआमराई शिवारात हिंस्त्र प्राणाच्या हल्यात एक बकरी ठार झाली आहे. भरदुपारी उसाच्या शेतात लपून बसलेल्या बिबट्याने झडाप घालून बकरीचा फाडशा पाडला आहे. बालआमराई येथील शेतकरी फिलीप अर्जुन गावित आपल्या शेतात बकऱ्या चारत असताना अचानक हा प्रकार घडल्याचे त्याने सांगितले आहे. त्याच्या आणि इतर दोन स्थानिकांनी आरडाओरड केल्याने बकरी सोडून बिबट्याने धूम ठोकली. सदर घटनेचे ठिकाण हे अत्यंत वर्दळीचे असून, याच रस्त्यावरून शालेय विद्यार्थी, शेतकरी, महिला व वृद्ध ग्रामस्थ दररोज येजा करीत असतात. या भागाला अनेक आदिवासी पाडे देखील जोडलेले आहेत, त्यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. निसर्गाच्या संरक्षणाबरोबरच मानवी जीवनाचे रक्षण करणे हे वनविभागाची नैतिक जबाबदारी असून, या धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला तात्काळ जेरबंद करावे आणि मयत झालेल्या बकरीच्या मालकाला संबंधित विभागाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. या परिसरात वनविभागाने पिंजरे लावण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे, तर दुसरीकडे वनविभाग मात्र या साऱ्या हल्याबाबत अनभिज्ञ आहेत. या घटनेबाबत नंदुरबार वनविभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना कोणत्याही बाबतीत माहिती नसल्याचे समोर आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज बालआमराई शिवारात एक शेतकरी बकऱ्या चारायला निघाला. दुपारी 2 वाजता बिबट्याने बकरीवर हल्ला केला, तर बकरी मरून गेली आणि उसाच्या शेतात ओढून बिबट्या घेऊन जात होता. पण तीन जण आले आमच्या बालआमराई गावचे, माजी पोलीस पाटील, त्यांचा मुलगा आणि विष्णू सत्तरसिंग गावित हे शेतकरी आले आणि त्यांनी ती बकरी उचलून मग इकडे बांधावर ठेवली. आणि वन विभागाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच दिवसापासून बिबट्याचा इथे वावर आहे, तर या गोष्टीला अशी मागणी आहे की या पिंजरे ठेवून बिबट्या जेरबंद झाला पाहिजे आणि योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो. कारण बऱ्याचदा आज शेतकऱ्यांचं शेतात काम चालू असतात आणि शेतकरी शेतात कामात मग्न असतात आणि जर अशी काही हमला झाला तर एखाद्या वेळेस जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदारी? आज बकरीवर हल्ला केला, उद्या व्यक्तीवर, माणसावर हल्ला झाला तर कोण लक्ष देणार? त्यासाठी वन विभागाने योग्य ती कार्यवाही केली पाहिजे अशी आणि बिबट्या जेरबंद झाला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.